आम्ही पाहिलेला आगळावेगळा सुंदर अप्रतिम नाट्यप्रयोग. बळीवंश कलामंच प्रस्तुत अचाट नगरीचा विवाह सोहळा या विनोदी नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग मोठ्या दिमाखात छत्रपती शिवाजी मंदिर नाट्यगृह, दादर, मुंबई येथे सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता पार पडला.
तो फक्त आणि फक्त सागर सरांमुळेच.
लेखक दिग्दर्शक शिवश्री सागर बबन डावल असून कोकणातील लोककला नमन आणि गावची संघटनात्मक व्यवस्था यावर आधारित धमाल विनोदी नाटक नवोदित युवा कलाकारांनी अप्रतिम सादर केले. गावातील बैठका, लोकांचे मानापमान, मनोरंजन म्हणून बसवण्यात आलेली नाट्यकृती आणि यातून निर्माण झालेले प्रसंग याचं सुरेख दर्शन या नाटकातून सादर करण्यात आलेलं आहे. सर्व कलाकारांच्या भूमिका उत्तम होत्या. युवा शिलेदार सागर डावल, अनिकेत ठोंबरे आणि त्यांची संपूर्ण टीम हे नाटक उभं करताना त्यात जीव ओतला आहे. हे त्यांच्या या नाटकाच्या प्रयोगाच्या वेळी दिसून आले. एक उत्तम नाटक पाहण्याचा आनंद मिळाला. एकदा तरी सर्वांनी हे जर नाटक कुठे लागलं तर जरूर पाहायला हवं. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.
वय बा माहेर वसली वट्टी बालाची बांधणी करून घे आणि
अरे बघा अजून. अरे होय बाबा, येते ना असते. थांबा वाय. अरे तर बाबा अध्यक्ष आहेत, ते उशिराने तरी चालतात. होय, येतात आहे का नाही तरी. थांबा वाय असते. अरे नमस्कार नमस्कार. आलो गडी.
अरे ये, अरे मेल्या दिवसाची करायला कामं असतात, तुझ्यासारखं आहे काय आम्ही?
त्याचा पण खरोखर बरं आहे.
काय तुझ्यासारखं आहे म्हणजे म्हणजे आम्ही येणं आहे. अरे तुम्ही मुंबईकरी काय सांगता मला, इकडे चार दिवस याल, नाचाल आणि नायसवाल. अरे इथं सगळं पिऊन आलं इथं.
अरे हे कर्माचे आहे, सगळं नवं पिऊन आलेलं आहे. तू मेल्या पिऊन आलेला आहे. तू आज गप राहता मेल्या, तू गप राह. काय घेशील वाज?
काय घेशील काय करता मंगल धरणी तंबाखू द्यावाय.
हा मेला रे मेला तंबाखू. अरे ये मेल्या, इथं हा हिशोब एकच आलेला आहे आणि तुला तंबाखू खाय हवा इथे. तिकडे एका बाजूला गप राहा. मेलास खाणार तंबाखूचा.
वा, मी आरत लावताय.
ए बाबा ए, अरे अरे कुठे लागतं लाव लाव लावू दे, लावू दे.
हम्म.
हात हात जोडा.
आज
अरे पालखी रोज गेली. तुम्ही मागे हो, तुम्ही मागे हो.
नमन नमन
मेला. ए बाबा, काय मेला तुम्ही काय अर्ज लावा देवाला म्हणा. ए बाबा देवा.
होय देवा, मान्य करून घे आणि सुखाचा संभाल काय असेल तर इथं चेपून ठेव सगळा.
तुम्ही आता मध्ये मध्ये ए हे असं करू का? मला ह्याचीच तुझ्या वाटते, बाकी काय? गावच्या बारा, येशीच्या बारा, देशीच्या बारा, अठरा आलोतीचा बारा बलुतीचा सगळे देवान आपलं उभं राहा. गावचं खुमदार, गावचं रखवालदार, घरचा कुलदैवत आणि अट चतुर्सीमाच्या राख राखणवाला देवा, सगळ्यांनी आपलं उभं राहा. आम्ही बाल गोपालाने ह्या काय जो कार्यक्रम तुझ्या सामने मांडताव आहे तर कोणाला आपली काय इजा होता कामा नाही. हा कार्यक्रम आमचा सगळा आनंदात पार पडतो देवा, सुखाने संभाळ. आता सगळं तयारी करा, हे तू हे कर आणि सगळं आटपून ठेव व्यवस्थित.
<laughs> काय म्हणलो महाराज?
राज्याची हलव हलव कशी काय सुरू आहे?
ए बाबा, हे काय हाल वालो? अरे हाल हवाल असा आहे ना
नानू सारी सारी चुकून चुकला, आता बरोबर घेता.
मी याला सगळं ये नीट काय ता
चिप्पोय राज्याची वल्लव वल्लव कशी काय सुरू आहे?
काय म्हणजे वल्लवरे नको वल्लवरी?
दिले आहे त्याचा तरी विचार करा. हे लव करणार कामाची. ए राजा, ये घे मेल्या पुढचा डायलॉग घे. इकडे या, इकडे एका बाजूला काय करता?
नानू आता ठीक लागले, आता येतो.
घे काय ता पटकीन.
शिपोय प्रताप नगरी राजाच्या प्रताप ह्याची कन्या रूपवती. अगं बाय माझे.
अरे हा मला यायचं नाही म्हणतो, म्हणजे काय म्हणतो
काय म्हणतोस? ए बाबा, हे मेला आहे ऐकण्यातला नाही. ए बाबा, देश आणि तुला खुशी.
काम करायचं असेल तर कंट्री नाही तर एंट्री नाही.
हा
काय सामान देऊ?
काय
कंट्री नाही तर एंट्री नाही.
आग लाव मेल्या, तुम्ही असा केला ना तर गावात मला उद्यापासून लॉक एंट्री नाही द्यायचं. मेला सगळं करणार कामाचा. घे बा पुढला काय तर घे आता मेले, चल
जरा सगळा तोंडपाठ आहे माझा.
बघू बघू तर आता. घे पटापट, चल आता.
बालू.
गेलं
अरे हा बघ कसं वाऱ्यावर उलतोय. आणि महाराजांनी याला तयार करायला सांगितली, काय तो मासाची घडा तयार करणार?
नाही
हा कुठल्या मुंबईकरांना स्टेज बांधायला दिला होता सांगा. त्यांना तरी शोभाचा बारा.
नानू नानू नानू, ताटपाणी नको.
काही परिस्थिती
बाबा, हे आहे नको तू आहे.
अरे तुझ्यासारखीच परिस्थिती झाली.
येऊ दे चल.
हा हा सावकाश, हा सावकाश काय नाची याला.
होय बाबा, आता येऊ दे, चल बाबा.
उगाच मारलास तर तुझा काय खरा नाही.
आणि हे तूच म्हणत होतास ना त्या पाताळात घुसतो म्हणून, त्या पाताळात घुसून मारला नाही म्हणजे झाला. हो हो नाना नू, हा बघा काय म्हणतो करतोय दा.
रूपवती.
रूपवती.
हा मग?
काय रूप आहे ना हिचा?
अरे अरे हिच्या पेक्षा त्या पिपलावरील जकीट परवडली.
नाही तर काय?
नानानू, यांना काय तर सांगा, माझी टिंगल करतात आहे. लेकरांना नेसण्यात गरम होतोय. मला जर राग आला ना तर ही साडी आहे ना, ही इथंच सोडीन ना, आधीच सांगताय. हा काय तर लवकर आटपा, इथं नेसला समोर नाकी आलंय मला.
हे मेलं रे, तुम्हाला काय झालं आता? साड्या लाव्या पण म्हणत होता काही परवा विचारलं तर सगळ्यांनी तोंडा फिरवली. काय नाही करणार तू? वावी ह
काय काय?
वावी हा ना काय तर? अरे त्याला विवाह असा आहे का? त्यालाच करणार राजाची कामाती.
तुमच्या राजकन्याने माझी अट पूर्ण नाही केली.
अरे म्हणून काय झालं? तू या शिपाईशी लग्न करशील? अगं ही लोका काय म्हणतील? तुकिया जातील तुकिया.
पण मला शूरवीरासोबत लग्न करायचं आहे आणि शिपाई शूरवीर आहे.
माझा पोर पण शूरवीर आहे.
होय काय? अरे त्याला आधी त्याच्या पायावर उभा राहू दे आणि म्हणे माझा पोर पण शूरवीर आहे.
तुझ्या पंजाबातून जपून ठेवले ना, जपून आणले. ते बायको आहे, तिला जर समजलं ना तर मला घरात घेणार नाही येड्या. हा जपून ठेव.
नाही नाही, त्याची तुम्ही काळजी करू नका.
हा
बा, येऊ दे त्या राजपुत्राला, येऊ दे आत.
अरे चंद्या,
हो नानानू, नानानू, आता एकटा नाही म्हणे घ्यायचा, हा सेनापतीला घेऊनच यायचा म्हणतो.
हा मग आग लागली घेऊन येऊन दे, पण येऊन दे त्याला आता.
अरे आला आला आला
आला आला आला, गप्पा हा गप्पा आला, गप्पा गप्पा.
ई, आ, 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 आ.
महाराज त्रास नाही करत रे बाबा, तुझा काय काम नाही आता. तू त्याला धरून आणलास म्हणून आता आलास ना, उभा राहा गपचीप. तू घे बाबा पुढचा घे.
हा. ई, हा, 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 हा.
आठ हाय म्हणतोय ना सगळं, त्याला नको सांगू मागणी. ए बाबा तू काय तर घे, मला हरवला माझा हरलाय लाज मेलो आता.
का जर सांगितलं
घ्या बाबा काय तर.
अरे मग चुकून नको ना, तू बराबर घे ना.
हा. बरोबरच घेतला होता मी.
घे तू घे तू घे तू घे.
हा. आता ऐका परत, तुम्ही जर मंदी मंदी बोललो तर मी परतच म्हणेन.
परत.
ए आता तू काय डायलॉग बिलॉग घेऊ नको, सर लढाया सुरू कर. मला इथं उभं राहून कंटाळा आलाय.
अरे तुम्ही एकामेकाच्या बाजूला आहे, तुम्ही कुठे लढाई करता?
ए बाबा घे. ए बाबा तू काय वाजवू नको आता. आया मेला वाजवलंच नाही, ह्याच्या अंगात येतो मेला आता नाचतोय इथे.
तू मेल्या नाचू नको, मेल्याच नाचणार. अरे सगळी गोल वरतील पायात मेल्या तुझ्या. नुसतं नाचतो इकडली तिकडली. तू बस तिकडे गपची बाजा. ए बाबा, ए बाबा, पोरगी आहे लढाई त्याची.
ही हा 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 हा.
अरे इथं थांब, याला तुला इथं सांगितलं थांब.
बघितलास की माझा सूर्य?
अरे ये मेल्या, अरे तुझ्या भावाला काही सूर्य दाखवतो काय? अरे सूर्य कुठला शौर्य आहे आधी मेल्या म्हणयाशी. चल तिकडे लढाई कर, येणार करणार काम आहे याचा.
हा चल, हो युद्धास तयार.
हा याला बोल मेल्या हा मारणार या याला नाटक पाहिजे.
ही हा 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 ही हा. काय तलवार कुठाय?
अरे मेला, माझ्यासोबत नाही लढाई करायचा आहे.
मग
बाबा तिकडे माग त्याच्यासोबत करायची आहे.
गेला कसा तिकडं? अरे तुमचं दोघांचं कपडे सेम दिसतात रे, म्हणून मी कुंकूच झाला. अरे कुंकूच रे कुंकूच.
काय झाला मेल्या इंग्लिश मारलं वाटतं आता.
अरे तुम्हाला नाही कालिया जाता काय त्याला म्हणतात ना, ओ गणलं मी.
आता अगोदर हाय लढाई, एकदाची लढाई कर नाही बाबा, आटप मेल्या.
हा चल, हो युद्धास तयार. ही हा हा हा.
अरे तुला हाणायचं आहे? त्यांची तलवार घ्यायला वाटतं. ए तन्या, अरे जा आणि तलवार घेऊन ये. हा उठला ना तर माझा काय खरा नाही. जा रे बापू, तलवार घेऊन ये.
मी जाऊ नाही तरी चालेल. अरे आता तुम्ही लोटला हो त्याला, आधी तर पियालेला पण आहे. मी गेला तर हा अशी दोन खंडा करील माझी उभी. मी नाही बाबा जाणार, मला झेपायचा नाही.
तू भरू दे, माझी तलवार दे.
ए ए त्याची तलवार घे घे.
देव देव.
तू आता नाचू नको तरी पण तलवार घेतलीस म्हणून. ए मेल्या, ए राजा तुमचा झोपला बघा मेला.
ये भानू, हो? महाराज, ओ महाराज, ओ महाराज, लढाई संपली, आपला राजपुत्र हरला आणि हा शिपाई जिंकला. आता त्या राजकन्येचा विवाह या शिपायाबरोबर लावून द्यायला लागणार.
असा कसा हरला माझा बोल? हे मी बघत नाही. हे पुन्हा बस, पुन्हा बस. हे नाना तू पुन्हा बस, पुन्हा बस. मी बघत तुझं लग्न आहे ना, तिकडे उभा राहा.
अरे होय मी तुला एवढी घाई आहे, लग्न माझं आहे.
काही म्हणजे तलवार पाहिजे मला.
अरे होय, ती त्याच्यानंतर.
हा त्याला माहिती आहे लग्न तुझं असलं तरी तलवार त्याची आहे. हा, घे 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 वाटप घे घे लवकर.
चला.
हो या कोण नाही काय? हा चल घे, घे. ए मेल्या, आता हा संपवली.